महाराष्ट्रात राज्यभरात सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे अनेक जिल्ह्यामध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. ओला दुष्काळ पडला असून राज्यभरातील पूरग्रस्तांसाठी धाराशिवच्या उमरगा तालुक्यातील माऊली प्रतिष्ठानतर्फे 1,01,111 रुपयांचा धनादेश उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे आणि तहसीलदार गोविंद एरमे यांना दिनांक 29 सप्टेंबर रोजी सुपूर्द करण्यात आलाय.
सगळ्यात मोठं दुःख हे शेतकऱ्यांचं असतं आणि त्या शेतकऱ्यांना हमेशा 18 विश्व दारिद्र्य त्यांच्या मागला हमेशा नैसर्गिक कोपाला त्याला सामना करावा लागतो. अशा परिस्थितीत नुसतं सरकारनं सर्व काही करावं अशी भावना न ठेवता सामाजिक जाणीवेतून आपल्या समाजाचे काही देणं लागतं आपण. त्या भावनेनं आम्ही शोभायात्रेचा कार्यक्रम जरा थोडासा आटोपता घेऊन हा दुष्काळग्रस्तांसाठी हा 1,01,111 रुपयाचा निधी आम्हा सर्व मित्रपरिवारांच्या वतीनं आज सर्व सामाजिक संघटना असो, जनता असो, कोणी असो, जे देऊ शकतात फुल ना फुलाची पाकळी आपल्या आपल्या परीनं त्यांनी आपल्या शेतकऱ्यांसाठी मदत म्हणून त्यांनी द्यावी असंही मी.
संकटाच्या भोवऱ्यात सापडलेल्या शेतकऱ्यांच्या मदतीला माऊली प्रतिष्ठानचा हा पुढाकार यामुळे जिल्हाभरून कौतुक होत असून इतर सामाजिक संघटना, सामाजिक संस्था आणि सामाजिक कार्यकर्ते सर्वांसमोर जणू एक आदर्श ठरत आहे. महाराष्ट्र राज्यात आणि विशेष करून मराठवाड्यात अतिवृष्टी आणि ढगफुटीमुळे शेतकरी वर्ग मोठ्या अडचणीत सापडलाय. या ओल्या दुष्काळी परिस्थितीत शेतकऱ्याचा संसार उघड्यावर आला असून उभ्या पिकाची, पशुधनाची मोठी हानी झाली आहे. अशा संकटकाळी उमरगा तालुक्यातील माऊली प्रतिष्ठानच्या वतीने 1,01,111 रुपयांचा धनादेश माऊली प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष उमाकांत माने आणि मित्रपरिवाराच्या हस्ते उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे आणि तहसीलदार गोविंद एरमे यांना सुपूर्द करण्यात आला. यावेळी उद्योजक गिरीश सुरवसे, माधव पवार, सरपंच अनिल बिराजदार, विवेक बप्पा हराळकर, किसन दामावले, राजेंद्र जाधव, सिद्धेश्वर माने, सचिन गाडे, प्रशांत जाधव, राहुल सुरवसे, विष्णू पांगे, प्रसन्ना पुदाले, उमाजी मंडले, सिद्धू दुधभाते, प्रदीप सांगवे, मोहन माने, प्रदीप सांगवे, स्वप्नील सोनकवडे, नंदकिशोर पेठसांगवीकर, उमाजी मंडले, सचिन मंडले, राजू जाधव, धर्मराज जाधव, वेदांत दुधभाते, सचिन सूर्यवंशी, सुशांत गायकवाड, सचिन बंडगर, डॉक्टर बनसोडे आदींसह मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
दरवर्षी होणाऱ्या दसऱ्यानिमित्त शोभायात्रेवरचा खर्च टाळून हीच रक्कम सामाजिक दायित्व म्हणून जगाचा पोशिंदा शेतकरी मायबाप संकटात सापडलाय म्हणून ही मदत सर्वांच्या सहकार्याने महाराष्ट्र शासनाला मुख्यमंत्री सहायता निधीसाठी देण्यात आला, असे माऊली प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष उमाकांत माने यांनी एनटीव्ही न्यूज मराठीशी बोलताना सांगितले आहे.
मोठा ओला दुष्काळ पडलेला आहे. सगळ्यात मोठं दुःख हे शेतकऱ्यांचं असतं आणि त्या शेतकऱ्यांना हमेशा 18 विश्व दारिद्र्य त्यांच्या मागला, हमेशा नैसर्गिक कोपाला त्याला सामना करावा लागतो. अशा परिस्थितीत नुसतं सरकारनं सर्व काही करावं अशी भावना न ठेवता सामाजिक जाणीवेतून आपलं समाजाचे काही देणं लागतं आपण, ह्या भावनेनं आम्ही शोभायात्रेचा कार्यक्रम जरा थोडासा आटोपता घेऊन हा दुष्काळग्रस्तांसाठी हा 1,01,111 रुपयाचा निधी आम्हा सर्व मित्रपरिवारांच्या वतीनं आणि आम्ही सर्वांनी ठरवूनच केलं की आपण शोभायात्रेचा कार्यक्रम थोडक्यात घेऊ आणि हा निधी दुष्काळग्रस्तांसाठी आपण देऊ, त्या भावनेतून आज आपण निधी सर्वांनी मिळून त्यांना तहसीलदारांकडे आपण सुपूर्द केलेला आहे. हीच त्यामागची भावना आहे.
इतर सामाजिक संघटनांना काय संदेश द्याल तुम्ही, काय आव्हान कराल?
आज सर्व सामाजिक संघटना असो, जनता असो, कोणी असो, जे देऊ शकतात फुल ना फुलाची पाकळी आपल्या आपल्या परीनं त्यांनी आपल्या शेतकऱ्यांसाठी मदत म्हणून त्यांनी द्यावी, असंही मी आवाहन या ठिकाणी करतो.
प्रतिनिधी Sachin Bidri, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.